तुळस या वनस्पतीला जसं आयुर्वेदामध्ये मानाचं स्थान आहे, तसंच तुळशी माळेलाही अत्यंत असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. अगदी वारकरी संप्रदायात तर तुळशी माळ घालणं हे अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. वारकऱ्यांची प्रिय देवता म्हणजे पांडुरंग, अर्थातच पंढरीचा विठ्ठल. तुळशी माळा गळा कर ठेवून कटी ही त्या विठ्ठलाची ओळख. त्यामुळे वारकरी संप्रदायात तुळशी माळेला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. एकदा गळ्यात तुळशीची माळ घातली की तो वारकरी शाकाहाराचा अवलंब करत मुखी विठ्ठलाचं नाम स्मरण करत आपलं आयुष्य जगतो. त्यामुळे तुळशी माळ घालणं किंवा जपणं हे अत्यंत महत्त्वाचं मानलं गेलेलं आहे. मात्र असं असलं तरी तुळशी माळ घालणं किंवा जपणं याचे काही नियम सांगितले गेले आहेत. या नियमांचे पालन करून तुळशीची माळ धारण करून जप केल्याने सुख समृद्धी वाढते, तसेच आर्थिक स्थैर्य मिळते. ज्योतिषशास्त्रानुसार त्याचे म्हणजे तुळशी माळ धारण करण्याचे काही नियम सांगितले आहेत. काय आहेत ते तुळशी माळ वापरण्याचे नियम, ते आता आपण पाहूया. तुळशीची माळ घातल्याने शांती मिळते, यासोबतच आत्माही शुद्ध होतो. ज्योतिषशास्त्रानुसार तुळशीची माळ धारण केल्याने कुंडलीत बुध आणि गुरुची स्थिती मजबूत होते. तुळशी माळ घालण्यापूर्वी मस्त स्वच्छ आंघोळ करा. तुळशीच्या माळेलाही गंगाजलात धुवून घ्या. मग ही तुळशी माळ गळ्यामध्ये घाला. तुळशी माळ ही भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे ही माळ गळ्यात घातली की भगवान विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त होतो अशी धार्मिक मान्यता आहे. जी व्यक्ती तुळशी माळ गळ्यात घालते त्या व्यक्तीने शुद्ध आणि सात्विक अन्न खावे अशी परंपरा आहे. तुळशी माळ घालणाऱ्याने मांसाहार आणि दारू किंवा अल्कोहोल यांचे सेवन करता कामा नये. तुळशी माळ एकदा गळ्यात घातल्यानंतर मरेपर्यंत ती काढून टाकू नये. तुळशी माळ जपताना सुद्धा काही सात्विक नियम पाळायचे असतात. तुळशीची जपमाळ घालायची आणि जप करायचा या दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहेत. तुम्ही जी तुळशीची माळ जपत आहात ती गळ्यात घालू नये. जपमाळ जप केल्यानंतर स्वच्छ कपड्याने झाकून ठेवा. या जपमाळेमध्ये 108 मणी असायला पाहिजेत असा नियम आहे. गळ्यात घालायची माळ ही कायम गळ्यात असावी तर जपमाळ ही स्वतंत्र असावी अशी ही एक मान्यता आहे. तुळशीच्या माळेचे दोन प्रकार असतात. मुळातच तुळशीचे काही प्रकार आहेत, त्यापैकी दोन प्रमुख आहेत. त्यापैकी एक म्हणजे श्यामा तुळस आणि दुसरा म्हणजे रामा तुळस. धार्मिक मान्यतेनुसार श्यामा तुळशीची माळ धारण केल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते आणि मनाला शांती मिळते. यासोबतच आर्थिक फायदेही होतात. दुसरीकडे रामाला तुळशीची माळ घातल्याने आत्मविश्वास आणि एकाग्रता वाढतो असे मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार तुळशीची माळ धारण केल्याने घरामध्ये सुख आणि समृद्धी येते. घरातील वातावरण चांगले राहते.
ज्या घरामध्ये तुळशीची माळ धारण करण्याची परंपरा आहे त्या लोकांमध्ये किंवा घरातील कुटुंबातील सदस्यांमध्ये सात्विक वृत्ती किंवा सात्विक विचार वाढीस लागतात. त्या घरातील मुलांवर लहानपणापासून सात्विक विचारांचे संस्कार झाल्याने मुले चांगल्या विचारांची जन्मतात. शिवाय ज्या घरातील सदस्य तुळशीची माळ वापरतात तेथे नेहमी धार्मिक वातावरण राहते, कारण तुळशीची माळ घातल्याने त्या व्यक्तीचे जीवन हे सात्विक होते. तेथे सात्विक विचारांचा उगम होतो आणि त्यामुळे घरातील वातावरण नेहमी मंगलमय राहते. तुळशीची माळ घातल्यानंतर व्यक्तीच्या आचरणावर काही मर्यादा येतात. त्या व्यक्तीची अहिंसेकडे श्रद्धा असते किंवा त्या व्यक्तीचे विचार हिंसेपासून दूर जातात. त्यामुळे साहजिकच त्या घरामध्ये सकारात्मक वातावरण राहते आणि या वातावरणामुळे त्या घरावर नेहमी सकारात्मक ऊर्जेचाच प्रभाव पडतो आणि त्यामुळे त्या कुटुंबातील सर्वांचेच विचार सकारात्मक होऊन एक वेगळ्याच प्रकारची अनुभूती त्या कुटुंबामध्ये नांदते.